श्री नवनाथ कथासार अध्याय 10वा. गहिनीनाथांची जन्मकथा. कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना उपदेश केला. वेदशास्त्रात पारंगत बनवले. 14 विद्या त्यांना शिकवल्या. सर्व शास्त्रात प्रवीण केले. किमया शिकवली, शाबरी विद्या शिकवली, रसायन विद्या शिकवली, पंचमहाकाव्ये सांगितली. सर्व देवांचा वरदहस्त मिळवला. नरशा, कालिका, महम्मदा, महिषासूर, झोटिंग, वेताळ, मारुती, श्रीराम वगैरे सर्वांची दर्शने करवली. जेव्हा रामांची भेट झाली तेव्हा रामांनी गोरक्षनाथांना मांडीवर बसवले आणि कीर्ती मिळव असा आशीर्वाद दिला. गणपती, सूर्य, अष्टभैरव, मातृका यांनीही मृत्यूभूमीवर उतरून त्यांना आशीर्वाद दिले. 52 वीरांसह श्रीराम, सूर्य वगैरे सर्वांनी गोरक्षनाथास वरदाने दिली व त्यांना तपास बसविण्याबद्दल मच्छिंद्रनाथांना सांगून ते सर्व आपापल्या स्थानी परत गेले. एक दिवस गोरक्षनाथ संजीवनी मंत्र पठन करीत बसले होते. मच्छिंद्रनाथ जवळ नव्हते, ते एकटेच तेथे होते. त्यावेळी मुले खेळत त्यांच्या जवळ आली. ती मुले चिखल खेळत होती. गोरक्षनाथांना त्यांनी चिखलाची गाडी करायला सांगितली, परंतु त्यांनी आपल्याला गाडी करताच येत नाही, तुम्हीच करून घ्या असे सांगितल्यावर ती मुले स्वतःच गाडी बनवू लागली. त्यांनी गाडी तयार केली. पुढे त्या गाडीवर बसण्यासाठी एक गाडीवान असावा असा विचार त्या मुलांच्या मनात आला. त्याप्रमाणे ती चिखलाचा पुतळा करू लागली, परंतु काही केल्या ते त्यांना जमेना. म्हणून ती मुले गोरक्षनाथांना पुतळा करून देण्याविषयी विनंती करू लागली. गोरक्षनाथांनी त्यांची विनवणी कबूल केली व तो चिखल घेऊन पुतळा करण्यास बसले. गोरक्षनाथ जो चिखलाचा पुतळा करील त्यापासून गहिनीनाथ प्रकट व्हावयाचा असा पूर्वसंकेत होता. त्यामुळेच गोरक्षनाथांना पुतळा करून देण्याची बुद्धी झाली. नवनारायणांपैकी करभंजन हाच गहिनीनाथांचा अवतार घेऊन या मातेच्या पुतळ्यापासून निर्माण व्हायचा होता. म्हणून गोरक्षनाथांना तशी बुद्धी झाली आणि त्यांनी पुतळा तयार करण्यास घेतला. त्यावेळी त्यांच्या तोंडातून संजीवनी मंत्राचा पाठ चालूच होता. पुतळा तयार झाल्यावर करभंजनांनी त्यात प्रवेश केला. तेव्हा अस्थि, त्वचा, मांस, रक्त वगैरे सर्व मिळून मनुष्याचा तेजपुंज असा पुतळा बनला आणि तो रडू लागला. त्याच्या रडण्याच्या आवाजाने मुलांनी ऐकला तो आवाज आणि गोरक्षनाथांनी भूत आणले असा त्या मुलांनी आरडाओरडा केला व लगेच सर्वजण घाबरून दूर पळून गेले. पुढे वाटेत मच्छिंद्रनाथ भेटताच त्यांनी त्या मुलांना विचारले की, मुलांनो, तुम्ही एवढ्या जोराने का धावत आहात? तुम्हाला घाबरायचे कारण काय? तुम्ही अजिबात भिवू नका. मला काय झाले आहे ते सविस्तर सांगा. मच्छिंद्रनाथांचे शब्द ऐकून मुलांनी त्यांना पुतळ्याची सर्व हकीकत सांगितली. मुलांचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथांना शंका आली व काय प्रकार आहे तो आपण स्वतः डोळ्यांनी पाहावा असा विचार त्यांच्या मनात येऊन त्यांनी मुलांना सर्व खानाखुणा विचारून घेतल्या. मुलांनी मच्छिंद्रनाथांना दुरूनच ते ठिकाण दाखवले. तेथून एका मुलाचा टाहो म्हणजेच रडण्याचा आवाज त्यांना ऐकू येऊ लागला. तेव्हा हा करभंजन नारायणांचा अवतार आहे हे मच्छिंद्रनाथांनी जाणून त्या मुलाला उचलून घेतले व ते चालू लागले.
गोरक्षनाथांनी पुतळा केला होता, परंतु तोही पळून गेला. मच्छिंद्र ज्या घरापुढे जाऊन गोरक्षनाथांना हाक मारी त्या घरातील मुले घाबरून पळत असे. शेवटी गुरुची हाक ऐकून गोरक्षनाथ एका घरात लपले होते, ते तेथून बाहेर आले. पण मच्छिंद्रनाथांच्या हातातील मुलाला पाहताच तोही पळाला. त्याला गुरुजवळ येण्याचा धीर होईना. गोरक्षनाथ घाबरले आहे हे मच्छिंद्रनाथांनी ओळखले होते. आपल्या डोक्यावरचे फडके काढून त्यांनी मुलाला त्यात गुंडाळून ठेवले व गोरक्षनाथांजवळ जाऊन म्हणाले की हा मनुष्य आहे व तो नऊ नारायणांपैकी एक नारायणाचाच अवतार आहे. हे ऐकून मग गोरक्षनाथांनी झालेला प्रकार सविस्तरपणे मच्छिंद्रनाथांना सांगितला. ते वर्तमान ऐकून मच्छिंद्रनाथांना आनंद झाला. ते आपल्या शिष्यास म्हणाले की जसा तू राखेतून उत्पन्न झालास तसाच संजीवनी मंत्र म्हणून हा पुतळा सजीव झाला. त्यात आता करभंजन नारायणाने संचार केला आहे. तो भूत नसून मनुष्य रूपात देव अवतरला आहे. अशा प्रकारे सर्व वृत्तांत सांगून मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना भीती सोडायला सांगितली. मग गोरक्षांसह फडक्यातील मुलाला घेऊन मच्छिंद्रनाथ आपल्या आश्रमात गेले. तेथे त्यांनी गाईचे दूध आणून मोठ्या प्रेमाने त्या मुलाला पाजले व त्याच्यासाठी झोळी बनवली. झोळीत गहिनी नंदनाना घालून हलवून निजवले. बातमी सर्व गावात पसरली. तेव्हा गावातील लोक येऊन मुलाची विचारपूस करू लागले. तेव्हा नाथ जो वृत्तांत सांगत तो ऐकून सर्वांना नवल वाटे. मच्छिंद्रनाथांनी आपल्या शिष्याकडून मातीचा पुतळा जिवंत करविला हे पाहून ब्रह्मदेवाहूनही मच्छिंद्रनाथांची योग्यता अधिक आहे असे सर्वजण म्हणू लागले. अशा तऱ्हेने सर्व गावात मच्छिंद्रनाथाविषयी विशेष आदराची भावना निर्माण झाली. मच्छिंद्रनाथांनी हे मूल कोणाकडे तरी द्यावे, कारण त्याचे कष्ट मच्छिंद्रनाथांकडून होणार नाहीत असे गावकऱ्यांनी सुचवल्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले की तसे झाले तर फारच उत्तम. अशा तऱ्हेने मच्छिंद्रनाथांची संमती मिळताच मुलाला कोणाच्या तरी घरी ठेवावा म्हणजे त्याची व्यवस्था नीट होईल असा गावकऱ्यांनी विचार केला. मग मधुनामा नावाचा ब्राह्मण तेथे राहत होता. त्याची गंगा नावाची पत्नी महापतिव्रता म्हणून ओळखली जात होती. उभयंता संतती नसल्यामुळे उदास व दुःखी होते. त्यामुळे त्यांना कोणत्याच गोष्टीची हौस वाटत नव्हती. ते त्या मुलाचे पालनपोषण आस्थेने मायेने करतील हे जाणून मच्छिंद्रनाथांजवळ त्यांची शिफारस केली. गावकऱ्यांचे म्हणणे ऐकून अशा चांगल्या स्त्री पुरुषाच्या हातात गहिनीनाथासारखे रत्न देणे नाथांनाही योग्य वाटले. मुलाला गंगाबाईच्या ओटीत घातले आणि सांगितले की मातोश्री, हा पुत्र वरदायक आहे. करभंजन म्हणून नवनारायणांपैकी जो आहे याचाच हा अवतार आहे. ह्याचे उत्तम रीतीने संगोपन कर, त्यामुळे तुझे कल्याण होईल. जगाने नावाजण्यासारखा हा निपजेल. हा पुढे कसा होईल हे मातोश्री मी तुला आत्ता काय सांगू, पण याच्या सेवेसाठी मूर्तिमंत कैलासपती येईल. याचे नाव गहिनी असे ठेव. आम्ही तीर्थयात्रेस निघालो आहोत. 12 वर्षांनी हा आमचा बाळ गोरक्ष येथे येईल, तेव्हा तो आमच्यावर तो याच्यावर अनुग्रह करील, म्हणून तू याचे संगोपन कर. यावरती स्त्री म्हणाली की 12 वर्षांनी तुम्ही याला परत न्याल, त्यामुळे माझ्या प्रेमात भाडोत्रीपणा येईल, तेव्हा खरी गोष्ट सांगा. मोहनशास्त्र मंत्र म्हणून विभूती तिच्या अंगावर टाकताच तिच्या स्तनातून दूध उत्पन्न झाले. मुलास स्तनपान केल्यावर तिने गावातील सुवासिनी बोलावून मुलाला पाळण्यात घातले व त्याचे नाव गहिनी ठेवले. पुढे मच्छिंद्रनाथ काही दिवस तेथे राहिले व गावकऱ्यांचा निरोप घेऊन गोरक्षनाथांसह ते तीर्थयात्रेस निघाले. जाताना गोरक्षांची त्यांनी परीक्षा घेतली व तो अजून कच्चा आहे असे मच्छिंद्रनाथास दिसून आले. मग त्याला बद्रिकेद्वारे येथे स्वामींच्या हवाली करून तपाला लावावे असे त्यांच्या मनात आले. तर अशा प्रकारे श्रोते हो, गहिनीनाथांचा जन्म व त्यांचे संगोपन चा हा अध्याय इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत नवनाथांमधील चौथे जालिंदरनाथांची जन्मकथा. श्रोते, आतापर्यंत आपण मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि गहिनीनाथ यांच्या जन्मकथा पाहिल्या आहेत. आपल्याला जर हे व्हिडिओज आवडले असतील तर व्हिडिओंना लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.